ज्यावेळी तुम्ही बाळ व्हायचं ठरवतायत मनाशी, त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी की गर्भसंस्कार करावेत, बाळाच्या सुलभ प्रसूतीसारखंच तेजस्वी निर्मिती पण बाळाची व्हावी, हा उद्देश कधी आपण डोक्यात घेतलाय का? तर हा उद्देश असायलाच हवा. तर आपल्याला गर्भसंस्कार कशासाठी करतो आणि का करायचा, कोणत्या वेने करायचा, मानसिक स्थैर्यासाठी, आत्म्याच्या शांतीसाठी, चांगला आत्मा आपल्या पोटामध्ये जन्म घेणाऱ्या गर्भासाठी किती महत्त्वाचा आहे, ह्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. तुम्ही आणि आम्ही मिळून हे सगळं प्राप्त करू शकतो आणि आपण ठरवू त्या गुणांचं बाळ आपण मिळवू शकतो, एवढी ताकद या गर्भसंस्कारमध्ये आहे. पण त्यासाठी काही महत्त्वाच्या कॉन्सेप्ट आपण समजणं गरजेचं आहे. तर त्या कॉन्सेप्ट कोणत्या? आयुर्वेदशास्त्र हे समजणं महत्त्वाचं आहेच.
कुठली अशी गोष्ट आहे की ज्यामुळे नॉर्मल डिलिव्हरीसाठी जास्त फायदा होऊ शकतो?
तर रेग्युलर तुमचं मानसिक स्थैर्य महत्त्वाचं आहे, तसं फिजिकल पण आपण जसं म्हटलं की योगासनं आपण शिकवतो, कोणत्या महिन्यामध्ये कोणती योगासनं करायची, सरसकट सगळी करायची का?
नमस्कार मंडळी, चारची कॉफी स्मिताबरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याबरोबर डॉक्टर मिताली धनवडे आहेत. त्या दोन एपिसोड आपल्याला खूप छान मार्गदर्शन करतात. आजचा एपिसोड अतिशय महत्त्वाचा आणि वेगळा आहे. गर्भधारणा झाल्यानंतर जेव्हा प्रसूती होणार असते तेव्हा ती नॉर्मल व्हावी, सुलभ व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणजे त्या आईलाही वाटतं आणि कुटुंबालाही वाटत असतं. पण मग त्यासाठी काय करायचं, आयुर्वेदामध्ये काय काय सांगितलेलं आहे, कशी काळजी घ्यायची आणि त्यानंतर आचार विचार विहार हा कसा असायला हवा, या संदर्भात संपूर्ण चर्चा होणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, शेवटपर्यंत बघा. नमस्कार डॉक्टर मिताली, तुमचं पुन्हा एकदा खूप स्वागत.
नमस्कार.
<laughs> दोन एपिसोड खूप छान मार्गदर्शन केलं तुम्ही. आजचा विषयसुद्धा वेगळा आहे, म्हणजे आपल्या चॅनलवर याबद्दल बोललं गेलेलंच नाही आहे. सगळे विषय अर्थातच युनिक असतात, पण हा जरा मला असं वाटतं की जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण अगदी थेट आहे. आपण डिलिव्हरी होताना ती नॉर्मल व्हावी असं कुटुंबातल्या सगळ्यांना वाटत असतं, त्या आईला वाटत असतं आणि ते योग्यही आहे, कारण त्यानंतर खूपशा गोष्टी ह्या सोयीच्या होतात किंवा मग ते तुमच्या शरीरासाठी सुद्धा खूप छान असतं. पण ही सुलभ प्रसूती होण्यासाठी आयुर्वेद काय सांगतं याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत.
नक्कीच.
सगळ्यात आधी डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी गर्भसंस्कार ह्याचा उपयोग होतो का, आणि मुळात गर्भसंस्कार म्हणजे काय, की योगा की तुमचं काय मानसिक तुमची शांतता होण्यासाठी किंवा त्याच्यावर संस्कार होण्यासाठी एक्झॅक्टली खूप संभ्रम आहे गर्भसंस्कारबद्दल. तर तुम्ही गर्भसंस्कार या विषयावर खूप अभ्यास केलेला आहे आणि ते कसं उपयुक्त आहे ही माहिती जर आमच्या सबस्क्रायबर्सला सांगा.
येस, नक्की. जसं तुम्ही म्हणालात की हो, गर्भसंस्कारबद्दल आजकाल सगळ्यांना माहिती आणि सगळ्यांना इंटरेस्ट असतो. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर आपण गर्भसंस्कार करूयात. पण जसं तुम्ही म्हणालात की सुलभ प्रसूती किंवा नॉर्मल डिलिव्हरी व्हावी हा उद्देश आपला असतोच, कारण त्यायोगे आपल्याला योगासनं शिकवली जातात, प्राणायाम, बर्थ बॉल एक्झरसायझेस अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी आपल्याला गर्भसंस्कारमधून शिकवल्या जातात आणि ज्या आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की ह्या गोष्टी आपण अचीव करू शकतो गर्भसंस्कारमधून, किंवा विविध प्रकारचे आहार आणि त्यानुसार आपण कसं कोणत्या महिन्यामध्ये काय प्रकारे आहार घेतला पाहिजे, काय नाही घेतला पाहिजे, या सगळ्यांची गणितं आपल्याला आधीपासून माहिती असतात, इंटरनेटवरती सुद्धा अवेलेबल आहे. जी माहिती जास्त करून अवेलेबल नाही आहे त्याबद्दल आज आपण थोडक्यात चर्चा करूयात. तर आहार कसा असावा गर्भिणीचा हे सगळ्यांना प्रत्येक मासानुसार किंवा महिन्यानुसार जरी माहिती असलं तरी खूप छोटीशी टिप मी सांगेन की स्निग्ध आहार असावा, म्हणजे गुणाने तो मधुर, द्रव आणि स्निग्ध या तीन मुळात आहार असणं गरजेचं आहे. मधुर म्हणजे गुणाने गोड असावा आणि तो शीत असावा, थंड असावा आणि शरीराला स्निग्धता म्हणजे बांधून ठेवणारा स्नेह, तूप वगैरे यासारख्या गोष्टी, दुधाचे पदार्थ यांसारखा आहार असावा, जेणेकरून त्या गर्भामध्ये सुद्धा ती स्निग्धता किंवा ते वात्सल्य पुढे कॅरी फॉरवर्ड होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपण सगळेजण थोडा कानाडोळा करतो किंवा आपण ऐकतो की आता तू प्रेग्नंट आहेस आणि आता तुला दुप्पट खायला लागेल कारण तू दोन जीवांची आहेस, तर एक्झॅक्टली दुप्पट आहे का ही अमाऊंट? तर अजिबात नाही. आपण क्वांटिटी ठरवण्यापेक्षा क्वालिटेटिव्हली या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. कॅलरीजचा विचार केला तर नॉर्मल जी फिमेल आहे किंवा नॉर्मल वुमनसाठी जी कॅलरी रिक्वायरमेंट आहे पर डे ती 2200 कॅलरीपर्यंत आहे. तीच ज्यावेळी आपण प्रेग्नंट राहतो त्यावेळी ती 2500 कॅलरीपर्यंतच जाते आणि लॅक्टेटिंग मदरमध्ये ती 2900पर्यंत म्हणजे 2900 कॅलरीपर्यंत जाते. दुप्पट होती आहे का ती? नाही. त्यामुळे आपल्याला आहार दुप्पट नाही करायचा आहे, क्वांटिटी वाढवायची नाही, आपल्याला क्वालिटीनुसार विचार करायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवणं जास्त महत्त्वाचं.
सो गर्भसंस्कारमध्ये या सगळ्या गोष्टी इन्क्लूड होतात.
नक्कीच आहाराशी संबंधित.
पण तुमच्याकडे या आहारासंदर्भात झाल्या, पण मानसिकतेवर सुद्धा गर्भसंस्कारामध्ये खूप काम केलं जातं आणि तुमची तर खासियत आहे, आणि तुमच्या गर्भसंस्कारामध्ये तुम्ही जास्त या गोष्टींकडे भर देता, तर तो कसा?
नक्कीच. राईट. राईट.
कारण आजकाल आपल्याला ह्या गोष्टी फिजिकल एक्सरसाइज करणं किंवा हे सगळं आपण करत असतो, त्याचा उद्देश आहे की सुलभ प्रसूती किंवा नॉर्मल डिलिव्हरी व्हावी, आपले मसल्स सगळे फ्लेक्झिबल असावेत, आपले शरीर अवयव फ्लेक्झिबल असावं, जेणेकरून पार्च्युरेशन म्हणजे ते बाळ बाहेर येण्याची जी क्रिया आहे त्यावेळी तुम्हाला अडचण यायला नको आणि बाळालासुद्धा इझिली बाहेर येण्यासाठी मदत व्हावी. पण आपण मेन मुद्दा विसरतो, शरीरासोबत आपण मन आणि आत्मा ह्या गोष्टींचा सुद्धा अशा वेळी विचार केला गेला पाहिजे. कारण आजकालची जी लाईफस्टाईल आहे त्यामध्ये आपण मन, आत्मा, स्थैर्य, पॉज ह्या गोष्टींना महत्त्व न देता स्पीड ह्या गोष्टीकडे आणि फायनान्स ह्या दोन गोष्टी यांच्याकडेच आपलं लक्ष आहे पूर्ण. तुम्ही मला सांगा, आपण जेव्हा बाळ होणं ठरवतोय, जसं मी मागच्या एपिसोडमध्ये पण सांगितलं की कारणाशिवाय कार्याची उत्पत्ती नसावी. ज्यावेळी तुम्ही बाळ व्हायचं ठरवतायत मनाशी, त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी की गर्भसंस्कार करावेत, बाळाच्या सुलभ प्रसूतीसारखंच तेजस्वी निर्मिती पण बाळाची व्हावी, हा उद्देश कधी आपण डोक्यात घेतलाय का? तर हा उद्देश असायलाच हवा. आपण लग्नाच्या दिवशी सुंदर दिसावं यासाठी किती महिने आधीपासून तयारी करतो. मग ते सलॉन व्हिजिट्स असू देत, तुमचे केसांची ट्रीटमेंट असू देत, त्वचेची ट्रीटमेंट असू दे, तुमचा ब्रायडल लेहंगा असेल किंवा कपडे असू देत, प्री वेडिंग शूट्स असू दे, खर्चाकडे तर न बघितलेलंच बरं. अशा वेळी आपण ह्या गोष्टींकडे जेवढं लक्ष देतो, तर विवाह ह्यानंतरची पुढची जी स्टेप आहे की अपत्यप्राप्ती किंवा एखाद्या संतानाला जन्म देणं, तर हे सुद्धा आपल्या आयुर्वेदामध्ये जे 16 संस्कार सांगितले आहेत ना, त्यामध्ये हा सुद्धा गर्भाधान हा सुद्धा महत्त्वाचा संस्कार आहे. तर ही आपली जी सनातन संस्कृती, सनातन हिंदू संस्कृती जी म्हणतो, त्यामध्ये या गोष्टींचा अवलंब करायलाच हवा. जसं 16 संस्कार जन्मापासून मरणापर्यंत, अंत्येष्टीपर्यंत जे सांगितले जातकर्म संस्कारपासून, त्यामध्ये गर्भाधान संस्कार किंवा बाळाला जन्माला घालणं हे सुद्धा आहे. जसं आपण डिग्री सेरेमनी आजकाल आपला असतो कॉन्व्होकेशन, तसाच पूर्वीसुद्धा 16 संस्कारामध्ये हा इन्क्लुडेड आहे. तर जसं विवाह संस्कार आहे, तर विवाह संस्काराच्या आधी आपण गुरुकुलमध्ये पूर्वी लोकं जायची, म्हणजे शिक्षण झालं तुमचं, ते शिक्षण झाल्यानंतर तुमचा एक दीक्षांत संस्कार सांगितलेला आहे 16 संस्कारामधला. तर त्या दीक्षांत संस्कार म्हणजे आजकालचं कॉन्व्होकेशन, ज्यावेळी आपल्याला डिग्री हातामध्ये देतात की आता तुमचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, आपल्याकडून ओथ घेतली जाते की तुम्ही तुमच्या प्रोफेशनला कसं लॉयल राहाल, कसे तुमच्या एथिक्सला सांभाळून राहाल आणि यापुढे तुम्ही काय करायचं आहे तुमच्या प्रोफेशनला न्याय देण्यासाठी.
बरोबर.
तसंच पूर्वी जो दीक्षांत समारंभ सांगितलेला किंवा संस्कार सांगितलेला, त्यामध्ये तुमचे गुरु गुरुकुलमधले तुम्हाला हे सांगून पाठवतात की आता तुम्ही पुढे गृहस्थाश्रममध्ये प्रवेश करणार आहात विवाह संस्कार करून. तर त्यानंतर विवाह किंवा गृहस्थाश्रमाचं पहिला उद्देशच हा असला पाहिजे लग्न झाल्यानंतरचा की अपत्याला जन्माला घालणे.
So this is a part of our संस्कृती, ट्रेडिशन आणि ते कॅरी फॉरवर्ड करणं आणि त्याला धरून राहणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ह्यानुसार जर गेलात तर आपल्याला गर्भसंस्कार कशासाठी करतो आणि का करायचा, कोणत्या वेने करायचा, मानसिक स्थैर्यासाठी, आत्म्याच्या शांतीसाठी, चांगला आत्मा आपल्या पोटामध्ये जन्म घेणाऱ्या गर्भासाठी किती महत्त्वाचा आहे, ह्यासाठी हा सगळा खटाटोप आहे.
बरं बरं बरं. सो आता गर्भसंस्कार ही कॉन्सेप्ट समजली आहे, पण बाळाचं गुणवर्धन व्हावं यासाठी काय करायचं आणि अल्टिमेटली आणि मग या सगळ्याचा उपयोग नॉर्मल डिलिव्हरीसाठी होत असतो, बरोबर ना?
नक्की. तर ह्या सगळ्याचा उपयोग आम्ही जे गर्भसंस्कार कंडक्ट करतोय त्यामध्ये नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे सुलभ प्रसूती, यासोबत मी मगाशी म्हटलं तसं तेजस्वी निर्मिती. कोणाला नको असेल तेजस्वी मूल? जसं आपण पुरातन काळातली किंवा पूर्वीचे एक्झाम्पल्स बघतो, गर्भसंस्कारने झालेले बाळं, there are n number of examples. पण एक सिम्पल एक्झाम्पल आणि जे नोन एक्झाम्पल आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही हा विचार केला आहे का कधी की छत्रपती शिवाजी महाराज एवढ्या कमी वयामध्ये एवढ्या गोष्टी त्यांनी अचीव केल्या, ह्याचं कारण कुठेतरी जिजाऊंनी केलेल्या संस्कारामध्ये होतं. ते संस्कार गर्भापासूनच केलेले होते. त्या मातेच्या विचारांनी त्यांनी एवढ्या तेजस्वी अशा पुत्राला जन्म दिलेला आहे. तर ह्या गोष्टी आपण नाही करू शकत का? आपण स्वतःला, स्वतःच्या मनाला किंवा आपल्या ताकदीला कमी न लेखता आपण हे मनाशी ठरवलं की आपण एवढ्या तेजस्वी पुत्राला जन्म देऊ शकतो, तर नक्कीच तुम्ही आणि आम्ही मिळून हे सगळं प्राप्त करू शकतो आणि आपण ठरवू त्या गुणांचं बाळ आपण मिळवू शकतो. एवढी ताकद या गर्भसंस्कारमध्ये आहे. पण त्यासाठी काही महत्त्वाच्या कॉन्सेप्ट आपण समजणं गरजेचं आहे. तर त्या कॉन्सेप्ट कोणत्या? आयुर्वेदशास्त्र हे समजणं महत्त्वाचं आहेच, पण आपला इतिहास, पूर्वीचा इतिहास, आजकालचं विज्ञान आणि पुरातनशास्त्र, योगविज्ञान किंवा मानसशास्त्र, आत्मा, मन आणि शरीर यांचा एकमेकांशी संबंध कसा आहे आणि ते एन्हान्स करण्यासाठी मातेच्या पोटातून आपण त्या गर्भापर्यंत कसं पोहोचू, ह्या सगळ्या गोष्टींचं सायन्स लक्षात घेऊन आणि या संकल्पना मुळात आत्मा, मन ह्या योगे आपण कसं त्या गोष्टी घडवून आणू, तेजस्वी बाळाची निर्मिती, ह्या समजून घेतल्या ना की पुढच्या गोष्टी आपल्याला खरंच खूप सुकर होतील.
अगदी बरोबर आहे. पण तुम्हाला असं वाटतं का की गर्भधारणा झाल्यानंतर बाळ होणार आहे तर त्यावेळेला इतके हार्मोनल चेंजेस त्या स्त्रीमध्ये होत असतात, एक संपूर्ण वेगळा जीव तिच्या पोटामध्ये वाढत असतो, त्यावेळेला तिच्यामध्ये खूप बदल होत असतात.
बरोबर. बरोबर.
मग अशा वेळेला तिला मानसिक स्थैर्याची जास्त गरज असते किंवा तिला असं वाटतं की जगात जे काही आता घडतं आहे ते केवळ माझ्या बाबतीत घडतंय का, कारण ती अशी एकटी पडल्यासारखी होते.
हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर. अगदी बरोबर. हं, हं.
त्यावेळेला तिला समजून घेणारी व्यक्ती मिळेलच असं नसतं.
बरोबर.
आणि मग अशा वेळेला तिने मेंटली स्वतःला कोपअप कसं करावं?
बरोबर. तर आपण जे गर्भसंस्कारचे कोर्सेस कंडक्ट करतोय त्यामध्ये अशा अनेक स्त्रियांचा समूह असतो. म्हणजे तुम्हाला तुमच्या सिमिलर प्रॉब्लेम फेस करणाऱ्या मैत्रिणी मिळतात, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्हाला प्रॉपर गायडन्स मिळतोय. म्हणजे ती मनाची अवस्था तात्पुरता आहे की थोडी लाँग टर्म आहे की खरंच काहीतरी मेजर प्रॉब्लेम आहे, हे गप्पा मारण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक व्यवस्थित गायडन्स मिळाला आणि तुम्हाला कळलं की हे प्रॉब्लेम सफर करणारी मी एकटी नसून आहेत माझ्यासोबत काही व्यक्ती आणि याच्यावरती सोल्युशन पण आहे किंवा ही टेम्पररी फेज आहे आणि ही कमी होईल कारण माझ्या मदतीला माझे डॉक्टर आहेत. तर अशा वेळी आपण त्याच्याशी कोपअप करू शकतो. ह्या मूड स्विंग्समधून अतिशय व्यवस्थितरित्या स्त्रिया बाहेर पडू शकतात. कारण की अचानक रडू येणं, तुम्हाला माहिती असेल की अचानक प्रेग्नन्सीमध्ये कधी रडू येतं, आपल्याला कारण माहिती नसतं, खूप चिडचिड होते. ज्या बाळासाठी आपण प्रयत्न करत होतो आणि ते आता आपल्या पोटात आहे, अशा वेळी त्या पोटातल्या बाळाची सुद्धा चीड येते काही फिमेल्सना आणि अशा पण केसेस आहेत. तर त्यासाठी आपल्याला मानसिक स्थैर्याची गरज आहे आणि त्या मानसिक स्थैर्यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम्स असतात. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की आहार महत्त्वाचा आहेच, पण फक्त शारीरिक आहाराबद्दल बोललो आपण. आपण मानसिक डाएट किंवा मनाचा आहार आणि स्पिरिच्युअल डाएट ह्याबद्दल आपण जास्त चर्चा केलेली नाही आहे. तर मानसिक आहार आणि स्पिरिच्युअल डाएट या दोन्ही गोष्टींचा आपण विचार केला गेला पाहिजे, जो की आमच्या कोर्समध्ये होतो. तर मनाचा आहार म्हणजे काय असतं? तर मन स्थिर राहण्यासाठी बेसिक गोष्टी आपल्याला माहिती आहेत की आपण मंत्रोच्चार करू शकतो किंवा पठण करू शकतो. मनाच्या स्थैर्यासाठी प्राणायाम, योगासनं ह्या प्रकारच्या गोष्टी आपण शिकून त्या कंटिन्यू करू शकतो. आम्ही सेशन्स कंडक्ट करतो काही, ज्याच्यामध्ये तुमचे मनामधल्या गोष्टी तुम्ही बोलून दाखवू शकता, तुम्ही लिहून दाखवू शकतात आणि त्या एका लेटरमध्ये आणि ते एक लेटर लिहिल्यानंतर पण स्मिताताई आपण त्याच्यामध्ये खूप छान प्रकारे एखाद्या माणसाबद्दल आपल्याला जी ग्रजेस असतात, काही वाटत असतं, तर एखाद्या लेटरमधून you do not have to post it or give it to that person, पण जरी तुम्ही ते लिहून काढलं तरी तुमच्या मनातलं मळब, जो एक काळा स्पॉट असतो पूर्ण व्हाईट कॅनव्हासवरती, तो जेव्हा पुसून जाईल ना, तेव्हा तुमचं मन अतिशय कोरीपाटी बनतं आणि त्यामुळे आपण त्या बाळाच्या पोषणासाठी खूप चांगल्या गोष्टी करू शकतो. तर Not only in pregnancy पण इतर वेळीसुद्धा हे मनाचा डाएट जो आहे तो महत्त्वाचा ठरतो.
हो.
सेकंडली, स्पिरिच्युअल डाएट हा का महत्त्वाचा आहे आजकाल? आपण जसं कोविडमध्ये बघितलं की आपल्या सगळ्यात जास्त महत्त्वाचा आपला बँक बॅलन्स होता का त्यावेळी? नो. त्यावेळी ज्याची हेल्थ चांगली तो विनर होता. खूप जास्त पैसा असून पण काही लोक वाचू नाही शकली अनफॉर्च्युनेटली, कारण की त्यांची इम्युनिटीने त्यांना साथ नव्हती दिली. मग आपण सगळ्यात जास्त आपल्या पोटात वाढणाऱ्या बाळाला काय देऊ शकतो?
अगदी बरोबर.
बँक बॅलन्स देऊ शकतो, चांगल्या शाळेत ॲडमिशन्स घेणं हे देऊ शकतो, की फ्युचरमध्ये त्यांच्यासाठी बरीच प्रॉपर्टी करून ठेवणं देऊ शकतो. ह्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की गर्भात असतानाच त्याला चांगली हेल्थ देणं.
तर ही गोष्ट आपण जर करू शकलो तर आपण सगळं जिंकू. अजूनही आजकाल आमच्याकडे काही पेशंट येतात, तर टीनेजर्स जे आहेत ती आजकाल लहान मुलं पण ना आईवडिलांशी वागणं त्यांचं जर बघितलं तर अतिशय वाईट प्रकारचं असतं. उलट बोलणं, उद्धट बोलणं, चिडून बोलणं, स्वतःला हार्म करून घेणं किंवा धमकी देणं आत्महत्येची, हे प्रकार आजकाल घडत आहेत. याची सगळी कारणं कुठेतरी स्पिरिच्युअली आपण कमी पडतो मुलांना द्यायला, ह्यामुळे सुद्धा असू शकतात. म्हणजे पूर्वी जी पद्धत होती ना की 7च्या आत घरात येऊन 7 वाजता दिवा लावणं, देवासमोर शांत बसून 20 एक मिनटं प्रार्थना, परवचे म्हणजे पाढे म्हणणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या ना त्याने त्यांच्यामध्ये एक स्थैर्य यायचं की ही माझी फॅमिली आहे. एक देव किंवा जरी देव मानत नसतील जी लोकं तरी there should be something ज्याच्याकडे तुम्ही नतमस्तक व्हाल किंवा एखादी शक्ती ज्याचा तुम्हाला धाक असला पाहिजे, तो धाकच आजकाल नाही आहे. तर माझा गर्भसंस्कार करण्याचा उद्देशच हा आहे की ह्या सगळ्या आपल्या संस्कृतीशी त्या फिमेल्सना जोडून ठेवणं आणि त्या योगे त्यांच्या बाळांना जोडून ठेवणं. भले माझ्याकडे 4 फिमेल्सना मी शिकवते, मला माहिती आहे की 4 मातांना मी शिकवते समोर, त्या 4 मातेंच्या पोटामध्ये असणारी 4 बाळं म्हणजे त्या 8 जणांकडे ही अशी सायकल वाढत जाणं आपल्या संस्कृतीची, हा सुद्धा एक महत्त्वाचा उद्देश आहे.
अगदी बरोबर. आणि मला असं वाटतं की आई असं एका दिवसात होताच येत नाही.
बरोबर.
म्हणजे आजकाल तर इतक्या करिअर ओरिएंटेड स्त्रिया आहेत, त्यांना सगळ्या पातळीवर लढायचं असतं.
बरोबर आहे.
आणि मग ज्या वेळेला ते असा निर्णय घेतात की मला आता आई व्हायचं आहे, त्यावेळेला त्यांची खरोखर ती मानसिक स्थिती नसते, तेवढं त्यांच्याकडे स्थैर्य नसतं.
बरोबर आहे.
मग गर्भसंस्कार मदत करू शकतं, कारण रोज तुमच्या बाळाची, कारण मी गर्भसंस्कार केलेत त्याच्यामुळे मला माहिती आहे रोज आपल्या बाळाची कशी वाढ होतीये आणि ते फील करणं, त्याबरोबरीनं गर्भसंवाद आणि त्याबरोबरीनं आई म्हणून एक इव्हॉल्व्ह होतो, ते मातृत्व यायला लागतं हळूहळू.
बरोबर. गर्भसंवाद. इव्हॉल्व्ह होतो आपण. बरोबर.
आणि त्याचा सगळ्यात बेनिफिट मला काय वाटतो माहिती आहे, गर्भसंस्कार केल्याने तुमच्यामध्ये जी मातृत्वाची भावना येते, बाळ हातात घेतल्यानंतर तर ती येतेच, पण ती जी आधीच निर्माण झालेली असते त्याने तुम्हाला दूध लवकर येतं.
बरोबर आहे.
म्हणजे जे आजकाल म्हणतात की ममत्व, की ते जन्माला आले आल्या जे तुम्ही फीड करू शकता ते गर्भसंस्कारमुळे पॉसिबल होतं.
ममत्व. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
<laughs> तर याचे असंख्य फायदे आहेतच, पण कुठली अशी गोष्ट आहे की ज्यामुळे नॉर्मल डिलिव्हरीसाठी जास्त फायदा होऊ शकतो?
तर रेग्युलर तुमचं मानसिक स्थैर्य महत्त्वाचं आहे, तसं फिजिकल पण आपण जसं म्हटलं की योगासनं आपण शिकवतो, कोणत्या महिन्यामध्ये कोणती योगासनं करायची, सरसकट सगळी करायची का? मध्ये मध्ये एक व्हिडिओ व्हायरल झालेला एका सेलिब्रिटीचा, ज्याच्यामध्ये त्यांनी शीर्षासन करून व्हिडिओज टाकलेले, तर ते करेक्ट आहे का? तर आपण कोणत्या गोष्टीसाठी कोणाला फॉलो करायचं यासाठीच मी म्हणते की प्रॉपर गायडन्स घ्या.
तर चुकीच्या गोष्टी न घडता तुम्ही चांगल्या गोष्टी फॉलो करून अगदी सरसकट 1 तास योगासनं करायची गरज आहे का, तर अजिबात नाही. काही वेळेला तुमच्या कंडिशननुसार, फिजिकल कंडिशननुसार सुद्धा आपण आसनं काही कमी वेळाची किंवा काही मॉडिफाईड आसनं दाखवतो. जी योगासनं आपण नॉर्मली करतो त्यापेक्षा बऱ्याचदा गर्भसंस्काराच्या वेळी आम्ही बऱ्याचदा वेगळी आसनं, त्याला मॉडिफाईड आसनं आम्ही म्हणतो. नाव तेच असतं, फक्त ते थोडंसं गर्भाच्या दृष्टीने, मातेच्या पोटाच्या घेराच्या दृष्टीने आणि बाळाच्या हेल्थसाठी चांगलं अशानुसार आम्ही ती मॉडिफाय करून देतो. ही सगळी आसनं, त्यासोबत बर्थ बॉल एक्सरसाइजेस हे सुद्धा सगळं इन्क्लूड केलेलं आहे. आणि त्यामुळे 9व्या महिन्यात कोणते स्पेसिफिक आसनं आहेत तर ती फक्त 9व्या महिन्यात केली ना तर अतिशय सुलभ प्रसूतीला मदत होते.
आणि बऱ्याचदा रिपोर्ट्स प्रत्येकीचे वेगवेगळे असतात.
बरोबर आहे.
पिशवीचा साईज म्हणा आणि कुठल्या महिन्यात कशी काळजी घ्यायची आहे हे त्या रिपोर्ट्सप्रमाणे ठरतं.
बरोबर. बरोबर.
आणि मला असं वाटतं त्यामुळे ही आसनं जेव्हा कोणी शिकवणारं असेल तर त्यांच्याच मदतीनं केलेली बरी.
बरोबर. वन ऑन वन केलेलं जास्त बेटर असतं.
केलेलं बरं. पण मग तुमचे जे क्लासेस आहेत ते ऑनलाईन आहेत की?
हो, ऑनलाईनसुद्धा आहेत. ऑनलाईन क्लासेस आठवड्यातून 3 वेळेला असतात. त्यामुळे काय होतं की आपला कनेक्ट राहतो डेली, म्हणजे डे टू डे बेसिसवरती आपण विचारू शकतो की मला काल परवा ह्या गोष्टी होत होत्या तर मी हे केलं तर चालतं का.
हां.
तर हा कनेक्ट किंवा हा टच आहे ना तो जास्त गरजेचा असतो बऱ्याचदा.
बरोबर.
मेंटली पण आणि फिजिकली पण काही त्रास होत आहेत तर त्यासाठी हा टच महत्त्वाचा असतो.
आणि मग वन ऑन वन तुम्ही भेटता?
वन ऑन वन कन्सल्टेशन असतं. वन ऑन वन प्रत्येकाचा प्रत्येक बेसिक मायन्यूट प्रॉब्लेम पण आपण ॲड्रेस करतो, कारण तीच त्या फिमेलची गरज असते आजकाल की माझं ऐकून घेणारं कोणीतरी पाहिजे आणि मला योग्य सल्ला पाहिजे. कारण मला त्रास झाला तर it is okay, माझ्या पोटातल्या बाळाला थोडा पण त्रास होता कामा नये.
बरोबर.
ह्यामुळे ती माता स्वतःच तेवढी सजग असते आणि तिला प्रॉपर गायडन्सची त्यावेळी गरज असते.
करेक्ट. तर गर्भसंस्कार केल्याचे खूप फायदे आहेतच. गर्भसंस्कार केल्यानंतरची जी मुलं <laughs> मी बघितलेली आहेत ती काहीतरी युनिक आहेत, हे मी जवळपासची उदाहरणं सांगते.
बरोबर आहे.
पण यामुळे मुलांचा IQ सुद्धा खूप कमालीनी वाढतो असं मी ऐकले, तर हे बरोबर आहे का?
येस, नक्कीच. आता गर्भसंस्कारमुळे IQ वाढतो असं म्हणण्यापेक्षा I can say गर्भसंस्कारमध्ये आपण IQ stimulate करतो.
बरं, हां.
तर कसं करू शकतो? मॉडर्न सायन्समध्ये पण असं सांगितलेलं आहे की बाळ गर्भात असतानाच म्हणजे प्रेग्नन्सीमध्येच बाळाची 60% ब्रेनची डेव्हलपमेंट होते. त्यामुळे this is the perfect time जेव्हा तुम्ही बेबीच्या IQवरती काम करू शकता. असं नाही आहे की आपल्याला वाटतं की आपला IQ कमी असला तर मुलांचा पण कमी असणार किंवा आपला खूप छान आहे म्हणून मुलांचा पण छान असणार आहे, असं नाही आहे. तुम्हाला त्याच्यावरती काम करावं लागणार आहे, हे अंतिम सत्य आहे. तर गर्भावस्थेत असताना 60% जर ब्रेन डेव्हलपमेंट होते तेव्हा काम करू शकतो. 0 to 3 इयर्समध्ये उरलेले 20% ब्रेन डेव्हलप होतो आणि 3 to 6मध्ये अजून 20% होतो. हे झालं मॉडर्न सायन्स. आयुर्वेदामध्ये असं सांगितलं आहे की तिसऱ्या महिन्यामध्ये गर्भावस्थेमध्ये असताना इंद्रियांची उत्पत्ती होते, चौथ्या महिन्यामध्ये असताना हृदयाची उत्पत्ती होते, पंचमे मनाहा म्हणजे मनाची उत्पत्ती पाचव्या महिन्यामध्ये होते आणि गर्भाच्या सहाव्या महिन्यामध्ये बुद्धी, षष्ठे बुद्धी. त्यामुळे हा आयडियल टाईम आहे जेव्हा आपण त्याच्या ब्रेनवरती किंवा IQ स्टिम्युलेशनवर काम करू शकतो. तर तुम्ही म्हणाल की कशा प्रकारे काम होतं? खूप साऱ्या टेक्निक्स आहेत, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या आम्ही डेली पेशंट्सना आमच्या देत असतो. पण एक सिम्पल सांगेन, आता तुम्ही घर बसल्याची गोल्डन टिप म्हणूया याला रादर, की तुम्ही घर बसल्या तुमच्या बाळाचा IQ वाढवण्यासाठी ही गोष्ट नक्की करू शकता. तर आता हा IQ वाढतो कसा, याचं जर लॉजिकल रिझन द्यायचं झालं की खूप हायपोथेटिकल किंवा असं खूपच वेग वाटायला नको, तर काय होतं, वाणी निर्मिती किंवा आपण ज्यावेळी कोणता मंत्र उच्चारण करतो त्यावेळी व्हायब्रेशन्स निर्माण होतात. ते जे व्हायब्रेशन्स आहेत ओंकार म्हणताना, तर हा एक पहिला शब्द जो आपण बोलतो की विश्वाची निर्मिती झाली तेव्हा अ उ म ह्या तीन शब्दांची उत्पत्ती होऊन तो ओम हा शब्द निर्माण झाला. ह्याला आपण जर प्रथम शब्द म्हणून जर कन्सिडर केलं तर तो नाभीपासून सुरुवात होतो. नाभीमध्ये अ, हृदयाच्या ठिकाणी उ आणि म आपल्या मुखाच्या ठिकाणी किंवा चेहऱ्यावरती त्याचे व्हायब्रेशन्स येत आहेत. हे जे व्हायब्रेशन्स आहेत ते ट्रॅव्हल करणार आहेत बाळापर्यंत. कोणत्या मीडियमने? मातेचं शरीर किती पर्सेंट पाण्याने भरलेलं असतं? 70%. कोणतंही मनुष्य शरीर 70% पाणी किंवा लिक्विडचं असतं. बाळाचं शरीर 70% लिक्विड. ते ज्या मीडियममध्ये राहत आहेत, बाळ ज्या मीडियममध्ये राहत आहे ॲम्निऑटिक फ्लुइड किंवा गर्भजल 100% लिक्विड आहे. बाळाचं जे ब्रेन आहे ते पण सेमी सॉलिड असतं, म्हणजे तुम्ही त्याला पण 70% वॉटर म्हणू शकता. हे सगळं झालं लिक्विड मीडियम. तुम्हाला हे आठवतंय का आपण शाळेत शिकलेलो की sound waves travels faster in liquid medium than air? त्यामुळे आपण जेव्हा मंत्रोच्चार करतो ते बाहेरून जेवढे इफेक्ट देणार त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या पोटामधून त्या बाळाला या सगळ्या लिक्विड मीडियममधून लवकर हेल्प करणार. आता ते बाळाच्या ब्रेनपर्यंत गेले. तुम्ही असं कन्सिडर करा की बाळाचं ब्रेन किंवा IQ म्हणजे एक्झॅक्टली काय, IQ चांगला आहे तर त्या ब्रेन जो आपला आहे तर त्याचे जे गायराय सल्काय म्हणजे ज्या लहरी असतात ना ब्रेनमध्ये, तुम्ही जर चित्र बघितलं असेल तर त्या जेवढ्या जास्त तेवढा माणसाचा IQ जास्त. तर हे जे गायराय सल्काय आहेत, तर समजा की तो brain you can consider it as a A4 size paper. तो जर पेपर आपण मोठा केला आणि नंतर चुरगळला, त्याला ज्या घड्या पडतील त्या आपण समजूया की गायराय सल्काय आहेत. ज्यावेळी या लहरी निर्माण होतात ओंकार चॅन्टिंगने किंवा कोणत्याही मंत्रोच्चाराने, तर त्यामुळे त्या लवकर ट्रॅव्हल झाल्या, त्याच लहरी त्या मीडियममध्ये जाऊन तो सरफेस एरिया वाढणार आहे. More the surface area, more will be gyri sulci and more will be the IQ. हे लॉजिक त्या ओंकार चॅन्टिंगच्या मागे किंवा मंत्रोच्चारांच्या मागे आहे आणि त्यामुळे बाळाचा IQ stimulate करणं आपण जे बोलतो ते नक्कीच घडतं आणि त्याचे रिझल्ट तुम्ही तर बघितलेलेच आहेत.
हो, क्या बात आहे, खूप छान सांगितलं तुम्ही. पण आता जाता जाता एक गोल्डन टिप.
तर जाता जाता एवढंच सांगेन की ओंकार साधनेने बाळाचा IQ जरी वाढत असला तरी खूप वेळेला ओंकार चॅन्टिंग केलं तर बाळाचा IQ चांगला होईल हा गैरसमज न ठेवता तुमच्या कपॅसिटीनुसार किंवा त्या मातेच्या कपॅसिटीनुसारच तुम्ही ओंकार केलेलं जास्त उत्तम आहे. Not more than 21 Omkar a day हा एक रूल फॉलो करा. रादर मी तर म्हणेन की तुमच्या कॅपॅसिटीनुसार 1, 2, 3 वेळेला केलं तरीही उत्तम, बाकीचे सगळे रूल्स फॉलो करून.
क्या बात आहे, खूप छान माहिती सांगितली. गर्भसंस्कार नॉर्मल डिलिव्हरीसाठी किती उपयुक्त आहे, खूपच महत्त्वपूर्ण माहिती होती, त्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.